प्रोत्साहनात्मक व्यक्ती, मोटिवेशनल स्पीकर्स आपल्यासमोर आणावेत आणि त्यांच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावं हा याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश होता. आणि याच्यासाठी कुठलं क्षेत्र मागे ठेवलेलं नव्हतं, म्हणजे उद्योग, नोकरी, व्यवसाय, त्याच्यानंतर मग काव्य, शिल्प, त्याच्यानंतर चित्रकला, artificial intelligence, M L, cyber security, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे जे दोन कार्यक्रम झाले ते आधारवड नावानं. खरं म्हणजे या ठिकाणी हा जो काही उपस्थिती आहे या उपस्थितीचं गम्य आपल्याला मी सांगू इच्छितो मुद्दामहून, कारण तीन दिवस जर का साडेतीन हजार कपॅसिटी या सभागृहाची आहे, जर का त्याच विद्यार्थ्यांना जर का रोज रोज यायला सांगितलं असतं तर ते विद्यार्थी कंटाळून गेले असते. आणि आम्ही फुटाणे साहेब आम्ही अशी व्यवस्था केली होती की पहिल्या दिवसासाठी एक सेशन, दुसऱ्या दिवसासाठी दोन सेशन, तिसऱ्या दिवसासाठी एक सेशन, असं चार सेशनमध्ये आम्ही साडेतीन इंटू चार अशा प्रकारे जवळपास दहा ते अकरा हजार विद्यार्थ्यांना गेल्या तीन दिवसामध्ये हे संमेलनामध्ये फिजिकली संमेलित होण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि प्रत्येक वेळेला आपल्या समोर फ्रेश क्राऊड होता. सहभागी झालेल्या सर्व मान्यवरांना इतका मोठ्या प्रमाणावर तरुण महाविद्यालयीन विद्यार्थी तो उपस्थित असल्यामुळं आपण जे जे विचार मांडले त्याच्यात जे मार्गदर्शन आपल्याला मिळतं, जे अनुभव आपल्याला येतात, त्याच्यातला एखाद्या व्यक्तीनं नमूद केलेलं एखादं वाक्य सुद्धा एखाद्या विद्यार्थ्यांचं जीवन बदलून टाकतं, हे आपण अनेकांनी अनुभवलेलं आहे. आणि म्हणून दहा हजार विद्यार्थ्यांना किती मार्गदर्शक होते, आम्ही त्याचा हिशोब करत सांगायचं तर त्याच्यामध्ये फार पुन्हा वेळ जाईल म्हणून मी सांगणार नाही, परंतु इतक्या सगळ्या मान्यवरांना आपल्या समोर घेऊन येण्याचं जे काम केलं ते जागतिक मराठी अकॅदमीने केलं, ते रामदास फुटाणे साहेबांनी केलं, ते गौरव फुटाणे साहेबांनी केलं. आणि त्यांना जे साथ आहे ते मग अकॅदमीचे सगळेच मंडळी, शिवरा शिवप्रसाद लाड यांच्यापासून ते डॉक्टर डॉक्टर अरुण पाटील यांच्यापर्यंत या सगळ्यांनी खूप मोठं, कारण आमच्याकडे स्वागताध्यक्ष म्हणून किंवा रयत शिक्षण संस्था होस्ट म्हणून व्यवस्था पुरवायचं काम होतं, पण इथे जे काही बौद्धिक खाद्य द्यायचं होतं ते सगळं जागतिक मराठी अकॅदमीने केलं. म्हणून अकॅदमीचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे की जगभरामध्ये एवढी सगळ्या क्षेत्रामध्ये नामवंत जी माणसं आहेत आणि प्रत्येक संमेलनासाठी नवीन व्यक्ती जगभरामध्ये गेलेल्या, या देशामध्ये असलेल्या प्रत्येकांना नवीन लोकांना पण संधी द्यायची, नवीन लोकांचे विचार पण आपल्यासमोर मांडायचे आणि त्यांच्यामधून प्रेरणा मिळावी ह्या मराठी तरुणांना, हा त्याच्यातला मुख्य उद्देश. मला असं वाटतं की हे संमेलन या या उद्दिष्टासाठी आपण सुरू घेतलं, हे विसावं संमेलन, ते हंड्रेड अँड वन पर्सेंट यशस्वी झालं या उद्देशामध्ये असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि म्हणून मराठी जागतिक मराठी अकॅडमीसाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांना मनापासून आपण धन्यवाद दिले पाहिजे. हा कार्यक्रम संपन्न उद्देश होता की जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचणं हा याच्यातला मुख्य उद्देश होता. आणि म्हणून यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा जगभरासाठी हा कायमचा ठेवा म्हणून जतन करण्याचं काम सुद्धा या या आज कार्यक्रमामध्ये करण्यात आलेलं आहे. मगाशी सचिव साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण रयत शिक्षण संस्थेच्या वेबसाईटला गेलात आणि शोध मराठी मनाचा हे जर का तुम्ही टायटल टाकलं तर पहिल्या दिवसापासून, म्हणजे पहिल्यांदा आपण हनुमंतराव गायकवाड आणखी राजीव खांडेकरांची जी मुलाखत घेतली तेव्हापासून ते आजचा कार्यक्रमामध्ये सुद्धा आपण मगाशी त्या सेशनमध्ये पाहिलं की विवेक सावंतांनी आपल्याला ते मार्गदर्शन केलं, मंगेश आमलेंनी आपल्याला जे मार्गदर्शन केलं ते मला असं वाटतं की सगळ्या संमेलनाचा सार होतं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि म्हणून त्यांना पुन्हा या कार्यक्रमाचा समारोप करण्याच्या माध्यमातून पुन्हा तुमच्याशी बोलण्याची या ठिकाणी आम्ही मुद्दा म्हणून संधी देतो आहोत आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी. आणि म्हणून फेसबुक असेल, सोशल मीडिया असेल, आणखी यूट्यूबच्या माध्यमातून साताऱ्यामध्ये वाहिन्या, साताऱ्याच्या ज्या वृत्तवाहिन्या आहेत, जिल्ह्याच्या, तालुक्या, शहराच्या वृत्तवाहिन्या आहेत, त्यांनी सुद्धा याच्यामध्ये ट्वेंटी फोर आवर्स जवळपास हा हा कार्यक्रम जो आहे तो सातारा जिल्ह्यामध्ये पोहोच केला. त्यांना मनापासून धन्यवाद. मगाशी सचिव साहेबांनी आणखी रामदास फुटाणे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी या जिल्ह्यातल्या सगळ्या माध्यमांच्या प्रतिनिधींना, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सर्व माध्यमांना मनापासून त्यांच्या प्रतिनिधींना धन्यवाद देतो की पहिल्या पत्रकार परिषदेपासून ते आतापर्यंत आपण हा कार्यक्रम सगळ्या लोकांच्यापर्यंत पोहोचवल्यामुळं याचं महत्त्व अतिशय महत्त्वाचं महत्त्वाचं ते राहिलेलं आहे. पहिल्या दिवसापासून सर्व मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य, जनरल बॉडीचे अनेक सदस्य याच्यामध्ये सहभागी झाले. अनेक जण पहिल्या दिवसापासून, आमचे मोहिते दादा त्यांचं एटी फाईव्ह इयर्स ओल्ड आहे, ते पहिल्या दिवसापासून उल्लेख केला पाहिजे. खूप अवघड काम आहे. पहिल्या दिवसापासून इतके मान्यवर येत आहेत, इतक्या पद्धतीने त्या कार्यक्रमामध्ये एवढे चेंजेस होत आहेत, परंतु कितीही अडचणी निर्माण झाल्या तरी तुम्हा सगळ्यांना शांत ठेवणं, आम्हाला शिस्त लावणं आणि सगळ्या वक्त्यांना बोलायला मुक्तपणे त्यांची छानपैकी ओळख करून देऊन हे करणं खूप अवघड काम होतं. आणि म्हणून स्नेहल दामले यांना मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो. आपण जागतिक परिषदेच्या वतीनं, अकॅडमीच्या वतीनं आम्ही दोन जागतिक गौरव पुरस्कार देण्यात आले. ते आम्ही दिले राजीव खांडेकर यांना, आणखी हनुमंत गायकवाड यांना. ते इथं आले, त्यांनी स्वीकारला. त्यामुळं आमच्या संयोजकाचं आणि जागतिक मराठी अकॅडमीचं सुद्धा एक चांगला त्याच्यामध्ये आणि चांगलं काम केलं असं म्हणता येईल. याच्यामध्ये सहभागी झालेले परदेशामधून इथं येऊन दोन दोन तीन तीन दिवस राहायचं, परदेशामधून इथल्या इथं आम्ही वेळ काढायला तयार नाही, साताऱ्यातल्या साताऱ्यात वेळ काढायला तयार नाहीत, आणि परदेशामधून माणसं इथे येतात, जागतिक मराठी अकादमीच्या व्यासपीठावरून आपल्याला मार्गदर्शन करतात.
हा करतो ना. करतो ना. करतो म्हणलं एक हॅलो, थोड्या वेळात करतो का? हा हा.
ज्यांना येणं शक्य झालं नाही त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून, काही लोकांनी लाईव्ह, काल आमोद केळकर काल रात्री दहा वाजता जेव्हा तिथे रात्रीचे तीन वाजले होते तेव्हा त्यांनी आम्हाला फिजिकली ॲड्रेस केलं.
बरं बरं करतो करतो, काय अडचण नाही. हो हो. मी.
केवळ रामदास फुटाणे साहेब तुमच्या शब्दाखातर ही माणसं येऊ शकतात, बाकी कुणाचं ऐकतील असं मला वाटत नाही. म्हणून तुम्हाला पण यामध्ये मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो. खरं म्हणजे इतक्या विविध प्रकारचे कार्यक्रम झाले, सगळे बौद्धिक, अतिशय जे जिथं जिथं शक्य झालं ते शंभर टक्के कार्यक्रम इथं बसून ऐकले. संवादकांना धन्यवाद दिले पाहिजे. किती संवादक होते आज महेश म्हात्रे आणि चोरमले जर या ठिकाणी उपस्थित असले, या सगळ्या संवादकांनी मी पाहतोय पहिल्या दिवसापासून इथंच मुक्काम ठोकून आहेत. आणि या सगळ्या संवादकांनी जे काही इथं बोलणारे वक्ते आहेत किंवा सहभागी होणारे जे काही मान्यवर आहेत त्यांच्याशी बोलायचं, त्यांच्याशी चर्चा करायचं, स्वरूप समजून सांगायचं आणि व्यासपीठावरून नेमकं ज्या उद्देशानं त्यांना आपण या ठिकाणी बोलवलं आहे तो उद्देश तुमच्या समोर येईल अशा पद्धतीने प्रश्न विचारायचे. संवादक म्हणून सगळ्यांचाच मी मनापासून अतिशय मनपूर्वक आभार मानतो. रयत शिक्षण संस्थेला ही संधी दिल्या, उपलब्ध करून दिल्याबद्दल माननीय रामदासजी फुटाणे आपला आणि सगळ्यांचा मनापासून मी आभार मानतो. कारण एकशे पाच वर्षाची जुनी संस्था आणि रयत शिक्षण संस्थेचं सगळ्यांनाच आपल्याला कल्पना आहे, परंतु साडेचार लाख विद्यार्थी इथं शिक्षण घेत असतात. एकूण सातशे बावन्न शाखामध्ये त्या रयत शिक्षण संस्थेचं कामकाज चालू आहे. जे नवीन मंडळी आहे ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी मुद्दाम सांगतो, शंभर पर्यंत शंभर पेक्षा अधिक मराठी शाळा आहेत, म्हणजे प्रायमरी स्कूल्स इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम. त्याच्यानंतर चारशे बावन्न हायस्कूल्स आहेत, एकशे मध्ये चौऱ्याऐंशी हॉस्टेल्स आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मॅनेजमेंटचं कॉलेज आहे आणि इथं साडेबारा हजार अध्यापक वर्ग, शिक्षक वर्ग इथं शिकवत असतो डेली आणि त्यांना सपोर्टिंग शिक्षकेतर कर्मचारी अडीच हजार आहेत. पंधरा ते सोळा हजार लोक. आणि तुम्हाला तर कल्पना आहे की सगळीकडे जागा रिक्त आहेत, त्या रिक्त जागावर आम्ही आणखी लमसम आणि सीएचबीच्या माध्यमातून जे माणसं काम करतात आमच्याबरोबर त्याचा आम्ही इथं उल्लेखच करत नाही. म्हणजे तसा विचार केला तर आम्ही जवळपास अठरा ते वीस हजार लोक या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेमध्ये ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काम करतायत. यांच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणावर काम शिक्षणाचं चालतं. आणि कर्मवीर अण्णांनी, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांनी आणि त्यांच्याबरोबर काम केलेले गेल्या एकशे पाच वर्षापासूनचे जे असलेले नसलेले सर्व सहकारी यांच्या मेहनतीने, यांच्या कष्टातून ही संस्था उभी राहिलेली आहे आणि ती सामान्य माणसासाठी काम करते. म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल की साडेचार लाख विद्यार्थ्यांपैकी साठ टक्के विद्यार्थी हे मागासवर्गीय आणखी इकॉनॉमिकली वीकर सेक्शनमधले आहेत. एकोणीस जिल्ह्यामध्ये तिचं कार्यक्षेत्र आहे, दोन राज्यामध्ये कार्यक्षेत्र आहे. आणि म्हणून म्हणून तिला या देशातली सर्वातली मोठी आणि जुनी शिक्षण संस्था एवढंच नव्हे तर एशियामधली सगळ्यातली मोठी शिक्षण संस्था असं तिचं नाव आहे. आणि तिचं सगळं श्रेय जे आहे त्या सगळ्या रयत सेवकांना, रयत मित्राला जातं. आम्हाला अभिमान आहे की म्हणजे मी स्वतःही रयतचा विद्यार्थी आहे. मी पण रयतच्या हनुमान विद्यालय निढळमध्ये हनुमान मंदिरामध्ये भरणाऱ्या शाळेमधून शिकूनच आलेलो आहे. जे मान्यवर बार्शीचा कोणी होता, कोणी माढ्याचा होता, म्हणजे सावंत साहेब आपल्या एका खूप सर्व प्रकारचे अवॉर्ड तिथे असतात, तिथून आलेली ही मंडळी आहेत. तर इथे आम्हा सगळ्यांना या ठिकाणी शिकवण्याची, शिकण्याची, काम करण्याची इथं संधी मिळाली. आम्ही खरंच आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. इथं येत असताना खरं तर दोन कार्यक्रमांचा मी जरूर उल्लेख करेन. चित्र, शिल्प, काव्य आणि चित्र. रात्रीचा जो कार्यक्रम झाला तो अशा प्रकारचा कार्यक्रम जागतिक मराठी अकादमीने पहिल्यांदाच केला असं नाना तुम्ही मला सांगितलं. तो कार्यक्रम आणि त्याच्यामध्ये सहभागी झालेले कवी ज्येष्ठतम कवी आहेत, ज्यांना आम्ही फक्त पाहतो टीव्ही किंवा मासिकामध्ये आमचे शिंदे साहेब असतील किंवा अशोक नायगावकर असतील यांच्याबरोबर काल जवळपास पंचवीस ते तीस कवी आले होते. खरं तर काही जणांना फक्त एक किंवा दोनच कविता सादर करण्याची संधी मिळाली. आमच्या वैशाली पतंगे मॅडम पण या ठिकाणी आहेत, म्हणजे I R S मध्ये, इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसमध्ये आहेत, त्या डेप्युटी कमिशनर इन्कम टॅक्समध्ये आहेत आणि कालपासून इथे काव्य संमेलनाच्या निमित्ताने ह्या संमेलनाच्या ठिकाणी आजही समोर आपल्या समोर या ठिकाणी बसलेले आहेत. आपल्या सगळ्यांच्या मुळे हा कार्यक्रम खरं तर यशस्वी झाला. प्रत्येकाचं योगदान आहे आणि या सगळ्यांना आपण सत्कार नामोल्लेख करणार, परंतु हा जो मंडप ज्यांनी दिलेला आहे आपल्या सगळ्यांनाच जाणवलं असेल की इथली सगळी व्यवस्था, लाईटची व्यवस्था, ऑडिओ सिस्टीम त्या लेवलची होती आणि म्हणून या कार्यक्रमाची उंची आपण ती गाठू शकलो. साळुंखे मंडप कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्यांचा आवर्जून उल्लेख, बाकी सगळ्यांचा उल्लेख केला असल्यामुळे मी रिपीट करणार नाही. पुन्हा प्रकारची संधी म्हणजे रयत संस्थेमध्ये अनिल पाटील साहेब म्हटल्याप्रमाणे नऊ मेचा कार्यक्रम हे आमच्यासाठी फार मोठा कार्यक्रम असतो, बावीस मेचा कार्यक्रम हा फार मोठा कार्यक्रम असतो, पण त्याच्यापेक्षाही चौपट पाचपट मोठा कार्यक्रम हा होता. आणि याच्यामध्ये ज्यांचा मगाशी उल्लेख केला त्या सगळ्यांचा तर योगदान आहेच, पण त्या सगळ्यांचे जे टीम लीडर आहेत आमचे सचिव विकास देशमुख यांचं खरं तर सगळ्यातलं मोठं योगदान आहे असं म्हणावं लागेल. म्हणून त्यांना आणि त्यांच्या टीमला मी मनापासून धन्यवाद देतो. आज समारोपाच्या दिवशी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे आणि त्या दिवशी आपला हा कार्यक्रम संपन्न होतो. एका बाजूला कर्मवीर अण्णांचा फोटो, एका बाजूला शिवरायांचा फोटो आहे आणि आज जिजामाता राजमाता यांची जयंती आहे. त्यांना अभिवादन करतो, कर्मवीरांना अभिवादन करतो, शिवरायांना अभिवादन करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते बसले तसंच.
मनपूर्वक धन्यवाद सर. मी अतिशय मनापासून सरांचे आभार मानते, कारण गेल्या तीन दिवसाचा फार सुंदर आढावा सरांच्या मनोगतातनं इथे आला. सगळं संमेलन तुम्ही पुन्हा एकदा डोळ्यासमोर उभं केलं आणि पुनःप्रत्ययाचा आनंद दिला, त्याबद्दल आभार मानत तितक्याच सन्मानाने मी विवेक सावंत सर तुम्हाला इथे निमंत्रित करते. समारोपाच्या निमित्ताने आपण पुन्हा एकदा आमच्याशी संवाद साधावा.
विचारपीठावरचे सर्व सन्माननीय आणि बंधू भगिनींनो, मला आतापर्यंत प्रेडिक्टेबल एक्झाम्स विषयी माहिती होती, पण ऐनवेळची परीक्षा घेतली जाते असं मला माहीत नव्हतं. त्यामुळे मला अचानक म्हणजे ॲक्सिडेंटल अध्यक्षपद असं काहीतरी त्याला मी म्हणेन, पण त्याबद्दल मी संयोजकांविषयी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. दळवी सरांनी जे एक भाषण आत्ता केलं ते समारोपाचं एक समग्र आदर्श भाषण.
त्याचा विलक्षण वस्तुपाठ होता. आणि एका एखाद्या संस्थेचा नेता कोणालाच कसं विसरत नाही आणि म्हणून तो नेता असतो, याचाही तो एक मानदंड त्यांनी प्रस्थापित केला. आज रामदासजींनी कानोपात्रा आणि क्लिओपात्रा असं एक रूपक आपल्यासमोर आणलं आणि मी स्तिमित झालो की अशा प्रकारचा ग्लोबलायझेशनचा अन्वयार्थ मी कधीच ऐकला नव्हता. मला असं वाटतं की मी एक पाच मिनटं आपण पुढे काय करू शकतो याविषयी बोलणं उचित ठरेल. पहिली गोष्ट म्हणजे हा जागतिक संदर्भात शोध मराठी मनाचा घेतला गेला. त्याच्यातला सर्वात महत्त्वाचा शब्द माझ्या दृष्टीने जो आहे तो मराठी हा आहे. आणि आपण जागतिकदृष्ट्या मराठी बोलणाऱ्या लोकांच्या लोकसंख्येच्या संदर्भात समज सम शोधलं तर आपण एक पंधरावा जगातला मोठा भाषक गट आहोत आणि आपण सगळ्या जगभर पसरतो आहोत. भारतीयांचं वैशिष्ट्य जे वीसशे पस्तीस सालापर्यंत उलगडत जाणार आहे ते ट्रायफॅकच्या रिपोर्टमध्ये आलेलं आहे, टेक्नॉलॉजी इन्फॉर्मेशन फोरकास्टिंग असेसमेंट काउन्सिलच्या रिपोर्टमध्ये आलेलं आहे. आणि त्याचं जर अगदी वेगळ्या शब्दामध्ये वर्णन करायचं झालं तर जागतिक मराठी अकादमी जे काम करते आहे त्याचा जागतिक संदर्भ काय तो तुमच्या लक्षात येईल. तो असा आहे की असं घडतंय जगामध्ये की Indians are colonizing the world. आपल्याकडे लोकांनी वसाहती केल्या, पाश्चात्य लोकांनी वसाहती केल्या, पण भारतीय जगभर वसाहती करत आहेत आणि सगळीकडे पसरत आहेत. अशा वेळेला त्यांच्या घराघरांमध्ये मराठी भाषा ही टिकली पाहिजे ह्याची जबाबदारी जे महाराष्ट्रात राहतात तुमच्या माझ्यासारखे त्यांच्यावर आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे ज्याला